अभंग तिसरा. सत्य ज्ञानानंत तेची गगनाचे प्रावरण, नाही रूप गुण वर्ण जेथे. तो हागे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहते पाहणे दुरी सांडोनिया. वाचेचा उच्चार नवल हे साचार, स्वरूप निर्विकार कोंदाटले. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निजज्योती, तीही उभी मूर्ती विटेवरी. श्री ज्ञानेश्वर महाराज पुढे उद्बोधन करू लागले. असे हे सर्व सुखाचे आगर असलेले परमात्म स्वरूप आपल्या देहात नेमके आहे तरी कसे, असा विचार आता तुझ्या मनात उद्भवला असेलच. तर त्याचा अनुभव येण्याच्या दृष्टीने सविस्तर विवेचन ऐक. परमात्म स्वरूप हेच सत्य आहे, कारण छत्तीस तत्वांचा बनलेला हा अनात्मदेह आणि ही दृश्यमान समग्र सृष्टी अनंत ब्रह्मांडे नाशिवंत म्हणजे परिवर्तनशील आहे. परंतु परमात्म स्वरूप हे त्रिकालबाधित नित्य असे आहेच आहे. सृष्टीचे आधी होतेच, सृष्टीत आहेच आणि सृष्टीचे अंती कल्पांती तेच एक राहणार आहे. म्हणून तिन्ही स्थितीत नित्य सत्य आहे. अजो नित्य शाश्वतोयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. भगवद्गीता. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदाकारू. तुकाराम गाथा. परमात्मा स्वरूप जसे सत्य तसे ते ज्ञानरूप आहे. मुख्य म्हणजे ते स्वसंविद म्हणजे स्वतःच स्वतःला जाणणारे आहे. महातेज हे त्याचे स्वरूप आहे. या तेजातच ज्ञान आहे. म्हणून तेज म्हणजेच ज्ञान आणि ज्ञान म्हणजेच तेज असे म्हणणे प्राप्त झाले. आता सर्व जीवांच्या ठिकाणी जी जाणीव नांदते तिचे अधिष्ठान म्हणजेच स्वरूप तेजो ज्ञान. ज्ञानमयोयम पुरुषः. थोडक्यात स्वरूपाला चैतन्य म्हणतात, कारण जे स्वतःला जाणते आणि इतरांनाही जाणते त्यास चैतन्य म्हणतात. अर्थात जे स्वतःलाही जाणत नाही आणि इतरांनाही जाणत नाही त्यास जड म्हणतात. तात्पर्य हे परमात्मा चैतन्य बुद्धीत जाणीव रूपाने नांदून शरीरातील अंग प्रत्यंगाची हालचाल बुद्धीद्वारे घडवून आणते. म्हणूनच परमात्मा स्वरूप ज्ञानरूप आहे असे सांगितले. शिवाय याच तेजोज्ञानामुळे ज्ञेय होता येते, म्हणूनच याला ज्ञान म्हणण्याची परंपरा आहे. इतका सखोल अर्थ ज्ञान शब्दात आहे. आता अशी स्वरूपाची केवळ शब्दाने माहिती असणे त्यास शब्दज्ञान म्हणावे लागेल आणि प्रचितीने ज्ञात असेल तर अनुभवजन्य ज्ञान म्हणावे लागेल.
प्रचितीचे तेजोज्ञान हे शक्तिरूप असते. त्यामुळे महामोह, भ्रम, पाप नाश पावते. जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होऊन अससी, तरी ज्ञानशक्तीचे नि पाडे हेगा अघवेची थोकडे, ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी ये. ज्ञानेश्वरी. तसेच हे तेजोज्ञान आनंदघन आहे, सुखस्वरूप आहे. व्यवहारात प्रकाशात एक चोर सोडल्यास जसा सर्वांना आनंद वाटतो तसे सुखही जाणवते. आनंद संवेदनक्षम आणि प्रवाहजन्य आहे. आत्मप्रकाशाचा प्रत्यक्ष अनुभव येताच संपूर्ण शरीरभर नाडीनाडीतून पेशी पेशींतून आनंद उसळतो. संपूर्ण त्रैलोक्य आनंदाने ओसंडते. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. तुकाराम गाथा. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. तुकाराम गाथा. तथापि हा आनंद उसळण्यास प्रारंभी सद्गुरुकृपा कारणीभूत झालेली असते. तेच स्वतः विशुद्ध आनंद स्वरूप असतात, म्हणून शरणार्थीच्या ठिकाणी तो आनंद प्रवाहित करू शकतात. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे, अनवरत आनंदे वर्षतिये. ज्ञानेश्वरी. ते आनंदाचे अनुकार, सुखाचे अंकुर. ज्ञानेश्वरी. या आनंदास ब्रह्मानंद, महानंद, अद्वयानंद, चिदानंद म्हणतात. याचीच प्रचिती ही सुखानुभूती असते. म्हणून परमात्म स्वरूपास सर्व सुखाचे आगर असे म्हणतात. सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो. तुकाराम गाथा. परंतु वर सांगितल्याप्रमाणे या सुखाचीही प्राप्ती सद्गुरु कृपेने होते. सुख एक हेची ठाई, बहु पायी संतांचिया. तुकाराम गाथा. परंतु हे परमात्म स्वरूप म्हणजे सत्य, ज्ञान, सुख, आनंद अनंत ब्रह्मांडात अनंत रूपाने नटलेले प्रत्यक्ष परिचयाला येत असते, असा श्री ज्ञानेश्वर महाराजांचा अनुभव आहे. अनंत रूपे अनंत वेशे देखिले मी तुम्हासे, बाप रखुमादेवी वरू खून बाणले कैसे. ज्ञानदेव गाथा. तसेच हे स्वरूप विश्वव्यापक, अमर्याद, अंतरहित म्हणूनही अनंत आहेच, परंतु जणू गगनालाही पांघरून असावे असे व्यापक आहे. या स्वरूपाच्या ठिकाणी म्हणजे विश्वव्यापक तेजात रूप नाही, आकार नाही, म्हणजेच अमूर्त, अरूप, निराकार असे ते आहे. तेथे नाही अध ऊर्ध्व, तेथे नाही दृश्य भेदाभेद, आकारातीत गोविंद तेजोमय. शिवाय ते गुणातीत आहे, म्हणजे नाना गुणावगुण रहित, सत्व रज तमादी त्रिगुणातीत आहे. म्हणूनच याला शुद्ध सत्वरूप चौगुणा चेंडू असे म्हटले आहे.
कारण सर्व प्राणीमात्र त्रिगुणात्मक चेंडू खेळतात. फक्त गोप गोपी गवळणी आणि संत सिद्ध महात्मे योगी शुद्ध सत्व गुणप्रधान चौगुणा चेंडू खेळतात असे रूपकाने सांगतात. शिवाय या विश्वव्यापक तेजात वर्णही नाहीत. वर्ण म्हणजे रंग. लोहित शुक्ल कृष्ण हे प्रणवांतील रंग नाहीत. ताना पिही निपाजा अशा इंद्रधनुष्यातील सातच काय, परंतु यांच्या मिश्रणाने उत्पन्न होणाऱ्या सात गुणिले सात बरोबर एकोणपन्नास, एकोणपन्नास गुणिले सात बरोबर तीनशे त्रेचाळीस, तीनशे त्रेचाळीस गुणिले सात बरोबर दोन हजार चारशे एक अशा अनंत वर्णाच्या पलीकडे असलेले एको वर्ण अवर्ण असे ते केवळ महातेज अनुभवाला येते. असा हा महातेजोरूप विश्वव्यापक श्रीहरी पांडुरंग. पांडुरंगाचा अर्थ आहे पांढूर वजा रंग. पांडुरंग मी प्रत्यक्ष प्रथम ज्ञानचक्षुने तसेच नंतर चर्मचक्षुनेही पाहिला. त्यावेळी मात्र पाहते पाहता पाहणे या त्रिपुटीच्या पलीकडे आपली स्थिती असते, म्हणजे स्वरूपच स्वरूपाची अनुभूती घेत असते. ध्येय ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. आता वस्तुतः नवलाची गोष्ट ही की या स्वरूपाचे वर्णन शब्दाने उच्चाराने सांगणे अतिकठीण, कारण हा अनुभूतीचा विषय वाचेच्या पलीकडील असतो, म्हणजेच वाचा त्यात बुडते. यतो वाचा निवर्तते परादी वाचा तन्मयते झाली, साक्षीत्वासी आली ब्रह्मरंध्री. ज्ञानदेव गाथा. तुका म्हणे वाचा राहिली कुंठित, पुढे झाले चित्त समाधान. सामान्य लोकांनाच काय, परंतु साधना करणाऱ्या पुष्कळ साधकांनाही या अवस्थेची गंधवार्ता नसते. याच्या अनेक कारणांपैकी एक कारण हे की ते विकारयुक्त असतात आणि स्वरूप तर विकाररहित, विकृतीरहित, निर्विकार स्थितीने आपल्या देहात आणि स्थिरचर सृष्टीत अणुरेणू त्रिरेणूपासून तर ब्रह्मदेवापर्यंत आंतरबाह्य ठासून भरलेले अनुभवास येते. असे हे देहव्यापक विश्वव्यापक स्वरूप ही आत्मज्योतीची अधिष्ठान ज्योती आहे. आत्मज्योती ही अंगुष्ठ प्रमाण स्वयंभू असते, तर निजज्योती ही त्रिभुवनच काय, अनंत ब्रह्मांडाला व्यापून असलेली केवळ महातेजोरूपिणी असून तीच या देहात प्रतिबिंबित असते. अमूर्त होते, मूर्त झाले आणि विटणाऱ्या देहात नखशिखांत उभी राहिली.
स्वयंभू अमुचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग. तुकाराम गाथा. याचा बाह्यार्थाने लोक असा अर्थ घेतात की परमात्मज्योती भक्त पुंडलिकाचे निमित्ताने पंढरीत विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. परंतु सखोल आणि गुह्यार्थयुक्त अनुभवजन्य ज्ञानाने असे स्पष्ट होते की मन हे पुंडलिक, देह ही पंढरी, आत्मा पंढरी राव. तसेच द्वितीयेच्या चंद्रकोरीप्रमाणे तेजोमय भ्रुकुटीमध्यात ध्यानाभ्यासात दर्शन होत असते. हीच कोणी वीट. त्यानंतर अंगुष्ठमात्र स्वयंभू ज्योतीचे म्हणजेच विठ्ठलाचे दर्शन होत असते. अर्धचंद्राकार वीट हो साजिरी, विठ्ठल तिजवरी उभा आहे. तुका म्हणे ऐसी पंढरी उमगा. तुकाराम गाथा.